नमस्कार मित्रांनो, Manjirikiransutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज असं दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे मी लहानपणी कुठं कुठं फिरायचो ते ठिकाण तुम्हाला दाखवायचं आहे. नदी ला लागून ही नदी आहे, ह्या नदी ह्या नदीवरती मी पोहण्यासाठी यायचो आणि ते तिथं कुंड आहे. हे जे कुंड आहे ना, ह्या कुंडावरती मी आंघोळी करायला यायचो लहानपणी.
खोल आहे का?
हां, इथं ह्यामध्ये इथे खोल आहे, एक माणूस असा बुडतो पूर्ण. एक ह्या ठिकाणी करायचो आंघोळ आणि परत नेक्स्ट त्या तिकडे त्या साईडला वरती, ते पण तुम्हाला दाखवतो. वरती आंघोळ आहे, वरती पण आंघोळ करायचो, ते पण त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आणि हे जे आंबे दिसतात ना, ह्या आंब्यावरती मी आंबे पाडायला यायचो. हे टोटल ह्या नदीवरती म्हणजे असे कपडे वगैरे पण धुण्यासाठी यायचो. खूप एकदम असं मजा करायचो इथे येऊन खूप. आणि हे का पूर्ण आंब्याची झाडं आहेत, ह्या झाडावरती आंब्याचे आंबे यायचे, ते आंबे पण पाडायला यायचो मी. आणि हे इथं आहे ना, हे बापदेवाचं मंदिर आहे, बापदेवाचं मंदिर, तिथं पूजा पण करायला यायचो मी बापदेवाचं मंदिरमध्ये. आणि कसं पहिले इथे करवंद बिरवंद पण होती, आता तसं काही राहिलेलं नाही आहे. इथं फक्त आंब्याची झाडं दिसत आहेत. करवंद खायला यायचो. आता मध्ये आधीमध्ये दोन तीन असे ठिकाणी करवंदाची झाडं दिसत आहेत तिथे. आणि तिथे आमचा वाडा होता, म्हणजे आम्ही राहायचो तिथे. आणि हे बापदेव मंदिर आहे, बापू बापूदेवाचं मंदिर आहे हे बापदेव मंदिर. आणि त्या ठिकाणी आहे ना, तिथं आम्ही आमचा एक जुना वाडा होता, ते तिथे पण राहायचो मी. म्हणजे balapan आमचं माझं आहे ना इथं, balapan जास्त माझं इथं गेलेलं आहे, या जागेवरती गेलेलं आहे हो. आणि कार्तिक इकडं दाखवते, कार्तिक कुठं आंघोळी करायचो मी. तिथं तो बांध होता बघ, त्या बांधातनं असं यायचो मी. किंवा हा इथं पण बांध होता, ह्या बांधातनं असं यायचो. आणि बघ इथं पण आंघोळी करायचो हो.
ह्या ठिकाणी पण मी आंघोळीला यायचो पहिले. म्हणजे हे इथून दिसतो ना, हे इथून मी ह्या हा एक बांध आहे, त्या बांधाला असं चढून चढून इथे यायचो. आता कसं पूर्वी पहिले इथं टाकी नव्हती, आता ही टाकी बांधलेली आहे. म्हणजे गावामध्ये आता जी पाईपलाईन जाते ना, ते इथून पाणी जातं. पहिले नव्हतं इथं, आता बांधलेली आहे. आणि इथे ही नदी आहे, इथे पण मी आंघोळीला यायचो, त्या ठिकाणी यायचो. मी दाखवते तिथं जाऊन तुम्हाला. इथे पण मी आंघोळी करायला यायचो. आणि हे पूर्ण आता इथून आहे ना असं खोल आहे, आणि तिथून तसं घसरण करून घसरगुंडी करत आहे असं ह्या पाण्यामध्ये यायचो इथे. आता पाणी सोडलेलं आहे इथे या नदीला. फुल म्हणजे लहानपणी फुल इथे मी एन्जॉय करायचो. म्हणजे आंघोळी मिंगोलीला बहीण वगैरे सर्व आम्ही बहीण भाऊ सर्व इकडे यायचो आंघोळी करायला. आणि हे पूर्ण तिथपर्यंत आहे. ते खाली मगाशी तुम्हाला दाखवलं तिकडे, आणि ते ते आता तिकडून ट्रेन गेलेली आहे. हा इथे खोल आहे, इथे पण आंघोळीला यायचो मी. इथून पूर्ण असं मोकळं होतं, म्हणजे इथून पण आम्ही असं साईडनी साईडनी चालत जायचो. आता आहे पण ते आता अडगल भरपूर आहे इथे. आणि एकदम असं थंड वातावरण, एकदम शांत आणि मस्त वाटतं इथं आलो का. म्हणजे आता पण मी आलो तर मला एकदम भारी वाटतं इथे. इथे आलो म्हणजे भारी वाटतं, एकदम भारी वाटतंय. पूर्वी आम्ही म्हणजे ही शेती करायचो, ही पूर्ण अशी आहे ना, इथून शेती करायचो आम्ही इथून करून. आता खूप इथं चेंज झालेलं आहे. आणि इथे एक आंब्याचं झाड होता, म्हणजे जो पिकला ना एकदम पिवळा जरी झाला ना तरी तो एकदम आंबट लागायचा. तो हा आंब्याचा झाड आहे. म्हणजे अजून काही वर्षानंतर हे पूर्ण इथलं चेंज होऊन जाणार आहे. हे इथं म्हशी बांधलेल्या आहेत. म्हणजे ज्या आता वरती डोंगरावरती राहतात ना, ते येऊन इथं आता पावसाळी पावसाळी ते आता निघून जातील. म्हणजे आठ महिने इथे थांबतात, चार महिने परत वरती जातात. हे म्हणजे आणि हा आंबा आहे, ह्या आंब्यावर मी चढायचो. हा एक आंबा आणि तो एक आंबा. आता त्याच्यावर आंबे नाही आहेत. आंब्याच्यावर चढायचो पूर्ण मी. कार्तिक, इथे या आंब्यावरती चढायचो मी. ह्या आंब्यावर पूर्ण वरती जायचो आणि अशा घुरीच्या घुरी असायच्या आंब्याला. हा हा मुंगे मोठे आहेत भरपूर. घुरीच्या घुरी पूर्ण असायच्या आंब्याला.
आणि मी लहानपणी ना इथून आम्ही म्हणजे पूर्ण हे आहे ना, हे दाट कंपाऊंड होतं. आणि हे तिकडे एक बोरीचं झाड होतं. त्या बोरीचं झाड, परत एक लाल फळ येतो, ब्लॅक कलरचं नसतं फळ, एवढं छोटंच असतं. ते खायला आम्ही इथून इकडून जायचो आतून. बोराचं बोरीची झाडं, आता ती बोर आहे की नाही काय माहिती. एक दुसरं एक फळ येते ते पण आता आहे की नाही काय माहिती, कारण आता भरपूर इथं चेंज झालेलं आहे. आणि पहिल्यासारखं दाट आता कंपाऊंड असायचं तसं कंपाऊंड पण नाही दाट आता राहिलेलं आहे. ही साईडला लागून लगेच नदी. या नदीवरती दुपारी कधी पण म्हणजे मनामध्ये आलं की दुपारी दुपारी यायचो पोहायला, तीन चार वाजता यायचो पोहायला, दहा अकरा वाजता पण पोहायला यायचो या नदीमध्ये. आणि मासे मारण्यासाठी पण आम्ही ह्या नदीमध्ये यायचो. मोठ्या मोठ्या अशा कोळंब्या वगैरे पण ह्या नदीमध्ये पकडतो, पकडलेले आहेत आम्ही, म्हणजे वडिलांनी आणि वडील आणि मी यायचो या नदीमध्ये आम्ही मासे मारण्यासाठी, कोळंबी पकडण्यासाठी. तर इथे आलो आहे ना तर असं वाटतं जावंसं नाही वाटत, एकदम म्हणजे असं शांत वातावरण, गार थंड मस्त वाटतं. आणि माझ्यासोबत आहे आता स्वप्नाली, कार्तिक. हाच तरी जरा नीट. स्वप्नाली, कार्तिक, हाच. हा निघू थांब. आणि पूर्ण मी आहे ना फिरायचो, म्हणजे फिरायचो ना तर पूर्ण वरपर्यंत जायचो. वरती एक त्या टोकावरती ना एक आंबा आहे पुढे, म्हणजे हा थोडंसं डोंगर पलटी केल्यानंतर एक आंबा आहे, आंब्याचं झाड, मोठंच आंब्याचं झाड आहे. म्हणजे त्या साईडने दिसतो तिकडून, आपण ह्या रोडने गेलं ना की त्या साईडने दिसतो तिकडे. खूप भारी वाटायचं वरती जाऊन पण. आणि पावसाळी पण एकदम अतिशय सुंदर इथं वातावरण आहे पावसाळी पण असतो. आम्ही आणि इथे पण राहायचो. इथे एक वाडा होता आमचा जुना. इथे ही बिटकी आहे, ही आंब्याची बिटकी म्हणजे छोटी बिटकी, खूप पिकायची आणि खूप गोड लागायची. आता ती राहिली नाही आहे, म्हणजे येऊन गेले आणि आता नवीन पालवा पाला तिला फुटलेला आहे. ते पूर्ण मगाशी तिथे होतो आम्ही. पहिले कसं इथून पण एक कंपाऊंड होता आणि इथे राहायचो भरपूर. म्हणजे इथं आमचे खोपी पण होती, म्हणजे खोपी म्हणजे आपलं ते फाटी वगैरे इथं ठेवायचो याच्यामध्ये. आणि हा आमच्या गावाकडे जातो देवकाण्याला रोड, आणि हा आपला रोहाला रोड जातो.
हे इथे बिटकीचं झाड आहे, त्याच्या बाजूला एक दुसरं झाड होतं मस्त, तो पण गोड आंबा होता, त्या साईडला होता एकदम, त्याच्या साईडला होता. ते लहानपणी भरपूर आमच्या इथे, माझं लहानपण भरपूर इथे गेलेलं ह्या जागेवरती. हा तो पाराचा आंबा आणि इथे येऊन आम्ही बसायचो मी ह्या पारा, म्हणजे आता पहिले आता पहिल्यासारखं नाही आहे, पहिले पूर्ण असं कटाडा होता आणि वरून त्याला असं एकदम लेवल लेवल वगैरे होती. आणि ह्या झाडाखाली मी येऊन बसायचो, म्हणजे बसायचो आणि आपल्या दगडीने आपलं काहीतरी त्या ह्याला असं हे करत बसायचो, चोचत बसायचो, हे पूर्ण फिरतच बसायचो. आणि इथं करवंद बिरवंद पण होती छोटी छोटी, म्हणजे छोटी छोटी झाडं होती करवंदाची. आणि हा आंबा खूप मोठा आहे बघा, किती मोठा आंबा, खूप मोठा आंबा आहे हा झाडा. आणि एकदम स्वप्नाची एकदम सावली ना दाट, कंटिन्यू दाट, कधी आलो तरी इथं सावलीच सावली असायची. किती दाट आहे बघा, आणि दाट, किती दाट सावली आणि एकदम गार हवा सुटलेली आहे इथे. आता मी ह्या आंब्यावर ना आंबे पाडलेले आहेत, म्हणजे खूप वरती होते, उंचावरती होते आणि पूर्ण असा घामाघूम झालेलो आहे. पण लहानपणी पण मी असेच आंबे पाडायचो. त्यात आम्हाला आता हे आंबे पाडले आहेत, हे बघा, हा एक पिकलेला आंबा पाडलेला आहे आणि हा एक पिकलेला आंबा आहे. एवढे हे दगडाने मी आंबे पाडलेले आहेत. म्हणजे लहानपणी मी असं तिथे येऊन हे पाडायचो आंबे दगडाने. खूप आहेत म्हणजे असे आंबे आहेत पण ते कसे एकदम पानाच्या आड आहेत, दिसत नाहीत असे.
पाण्याच्या मध्ये
हे का आता भरपूर इथे दिसत नाहीत आणि खूप उंचावरती आंबे आहेत असे. दगड मालगाडी चाललेली आहे बघा, रोहावरून आलेली आहे ती आता सरळ कोलाड रत्नागिरी अशी जाईल मालगाडी. त्या साईडला नदी. जो हा आंबा आहे ना, ह्या आंब्यावर पण आंबे आहेत पण ते दिसत नाही, एकदम वरती आहेत. आणि एक आंबा आता आम्हाला पिकलेला खाली भेटला, दाखव कार्तिक, हा बघा, हा तर सेम संत्रीसारखा वास येतो आहे आंब्याला. म्हणजे लहानपणी पण मी खायचो ना आंबा, संत्रीसारखा त्याला वास आहे ह्या आंब्याला. हा पण आंबा तसा खूप मोठा आहे, हे बघा. तो एक तिथं मगाशी बोललो तो आंबा आणि हा एक आंबा आहे, ह्याला पण हा खूप मोठा आपण आंबा. ह्या आंब्यावरनं पाडायचा प्रयत्न केला पण काय आंबे पडत नाही आणि खूप उंचावरती आहेत ना ते. आणि पहिलेच आंबे पाडून एकदम थकलेलो आहे, तर काय आता आंबे पाडत नाही. एक आंबा मला आम्हाला भेटलेला आहे, तोच आंबा आम्ही आता घेऊन जातो आहे. तसे आंबे आता हे पाडलेले आहेत भरपूर आम्ही. हा जातो आता रोहाला आणि हा हा आमच्या गावाला जातो देवकाने, एकदम त्या कोपऱ्यावरती आहे. आता आम्ही निघालेलो आहोत. हे रोहावरून आलेली आहे गाडी, रिक्षा.
चला बाय बाय, आता मी निघालो तिथून, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye Swapnali, bye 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 bye.
Bye bye.